हाय हॅलो, मी सोनाली, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर बघा, फायनली दुपारची वेळ झाली आणि गावाकडं दुपारच्या टायमिंगला म्हणजे आमच्या घरच्यांचं कसं रुटीन काय तुम्हाला ते दाखवायचं आहे मला. किती निवांत आहेत ते, म्हणजे भारी आहे. म्हणजे शहरात राहून पण एवढं घरात बसायला किंवा एवढं निवांत वेळ नाही भेटत. जो टायमिंग असतो ते काम करावंच लागतं, मग तिथं ऊन असो काही असो. पण गावाकडे केवढं निवांत सगळं वातावरण चाललंय म्हणजे मला इथं आल्यापासून, कारण सकाळचं जे काम आहेत ना 10च्या आत सगळे आवरतात, तिथून पुढं एवढं सगळं निवांत आहे ना, काय बोलूच नका. पुण्यातही मला जास्त म्हणजे वेळ लागतो कामांना किंवा जास्त काम असतं, पण म्हणजे ते तिथंच तेवढी स्वच्छता करायची असते, पण सतत मला जास्त टायमिंग लागतो पुण्यात, का काय माहीत नाही. पण इथं पटपट कामं आवरून जातात. आणि आत्ता दुपारच्या 2 वाजले, तर सगळी मला दाखवायचे आहेत घरातले की कुणाचं काय चाललंय. चला.
तर बघा इथं बापू, आत्या, मोक्ष तिघं बी झोपलेत. म्हणजे बापूची झोप झाली, बापू उठून मोबाईल बघत बसलेत. आणि इकडच्या बाजूला आजी झोपल्या होत्या, आजी आता उठून बाहेर गेलेत. तर इकडं सुजित भाऊजी मोबाईल बघतायत आणि दिदा झोपलेत. तर सगळं निवांत चाललंय.
तर बघा तुम्ही बघितलंच सगळ्यांचं काय चाललंय, सगळे म्हणजे दुपारचं निवांत झोपलेत, सगळं काय निवांत चाललंय. तर मी काल तीळ नीट करून वाळत ही घालून ठेवलेत आणि छान असं तयार झालेत. तर आता मला तिळाचे बनवायचे आहेत लाडू. तर मग मी आता ह्याला आता टायमिंग आहे आणि मला तर काय आता झोपायची काही इच्छा नाही, तर म्हणलं चला लाडू तरी बनवू. मी तीळ भाजून घेणार आहे आणि आता मी ही उन्हाचं काय चूल ही काय पेटवणार नाही, आता गॅसवरच भाजणार आहे. तर चला, मी पण पहिल्यांदाच बनवते तिळाचे लाडू, बघू आत्यांना विचारणार आहे थोड्या वेळानं, आत्या उठतेलच, तोपर्यंत तीळ तरी भाजून घेते.
तर बघा होताच टाइम, तर म्हणलं चला काहीतरी करू, कारण घरात असंच पडून तीळ होतं आणि जास्त दिवस तर असंच राहिलं ना तीळ तर त्याला जाळ्या लागतात आणि ह्याचं काहीच आत्या तर आता काहीच करणार नाहीत. आणि आता हे कार्यक्रम हे जे मटणाचे असतात ते पण संपलेत. खरं तर हे मटणासाठी आणलं होतं त्या मावशीने, पण आता ते सगळे कार्यक्रम झालेत आणि घरात उरलेत, तर म्हणलं चला बनवू, कारण आत्यांना बी डॉक्टरांनी चांगलं खायला सांगितलंय.
बघा फायनली मी आता कमी गॅसवर छान असं तीळ भाजून घेतलेलं आहे. मला पण एवढं माहित नाही किती भाजायचं, पण एवढं माहिती आहे की म्हणजे मटण ही करताना कधी कधी तीळ भाजलेत, म्हणजे मटणाचा रस्साही बनवताना, तर तशा प्रकारे मी भाजून घेतले तीळ. आता मी थोडं थोडं करून असं तीळ भाजून घेणार आहे. आता हे बऱ्यापैकी वाटतात मला भाजलेत, छान भाजलेत. तर मग मी आता हे काढून घेते. तर आता मी सगळं तीळ भाजून घेतल्यावरच भेटू आपण पुढं. आत्याला विचारून कसं लाडू करायचे ते पुढं तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसेलच.
तर बघा फायनली सगळं तीळ भाजून झालं ते, एवढंच होतं तीळ. तर आता हे थंड झाल्यानंतर मग बारीक करायचं. हे तीळ घरचं आहे, म्हणजे आमच्या घरचं नाही का, आत्यांच्या बहिणीनं म्हणजे त्यांच्या घरून दिले, त्यांच्या घरचं आहे, रानातलं तीळ आहे. तर आता हे थंड झाल्यानंतर मग बारीक करणार आहे. तर बारीक करताना आता भेटू. आजी, आत्या उठल्या का?
नाही ते अजून.
अजून आत्याची काही झोप झालेली नाही. थांबा, आत्या उठल्यावर पुढची प्रोसेस करणार आहे. बारीक करायचंय ते बी मला माहिती आहे, पण तिथून पुढं काय करायचंय ती पुढं बघू आता. चला तर बघा फायनली तीळ गार झालेत आणि त्यानंतर मी एक यूट्यूबला रेसिपी बघितली, तर त्यात तीळ पण वापरलेत आणि शेंगदाणा पण वापरलेत. तर एवढे तीळ आहेत तर तेवढ्यासाठी मी एवढं शेंगदाणा भाजून घेतलेत. आता यूट्यूबला रेसिपी बघितली मी, त्यानुसार मी बनवते आता. आणि एक वाटी मी इथं तूप घेतले आणि ही आहेत विलायची पावडर आहे आणि इथं मी गूळ पण किसून घेतलाय. गूळ कमी पडल असं मला थोडं वाटतंय, पण जास्त गोड करायचं नाही तर मग बघू आता, लागलं तर वाढवीन गूळ, नाहीतर मी माझ्या अंदाजाने एवढाच घेतलाय. तर आता फायनली मी तीळ बारीक करून घेते. जास्त पण तीळ बारीक करायचं नाही, तर एकदम असं ओबडधोबड म्हणजे चालू बंद चालू बंद मिक्सर करत असं म्हणजे करायचं आपल्याला बारीक ते. तर मी छान इथं मिक्सरचं भांडं आता धुवून घेतले. तर तुम्ही इथं बघू शकता अशा प्रकारे मी तीळ बारीक केलं. ते जास्त म्हणजे बारीक पण नाही केलं आणि जास्त म्हणजे मोठं पण ठेवलं नाही, एकदम आपल्याला भरडं भरडं असं बनवायचंय. तर अशा प्रकारे मी तीळ बारीक करून घेणार आहे, कारण तीळ आपल्या असं दाताखाली पण लागलं पाहिजे. तर आणि यातलं मी असं एवढं एवढं असं तीळ मी ठेवणार आहे, म्हणजे ते बारीक नाही करणार, ते तुम्हाला आता मी पुढं सांगेनच. तर बघा मी एवढं तीळ जे की एक छोटी वाटीभर असतं, एकदम कमी तीळ आहे, तर एवढं तीळ मी बारीक करणार नाही. मी हे तीळ पूर्णपणे असंच ह्याच्यात मिक्स करणार आहे, जे की म्हणजे दिसाय पण भारी दिसतात आणि ते दाताखाली लागल्यावर पण भारी लागतात. तर म्हणून मी हे अख्खच एवढं तीळ मी ह्याच्यात मिक्स करणार आहे. तर आता थोडंच राहील तीळ, तेवढं बारीक करून घेऊ. तीळ सगळं बारीक करून झालेत माझं, भरपूर झालं, म्हणजे असं वाटत होतं कमी तीळ दिसत होतं, पण बारीक केल्यावर मला जास्त दिसायला लागले. आता त्यानंतर आपल्याला शेंगदाणे बारीक करायचे.
तर बघा, आत्यांना डॉक्टरांनी नॉनव्हेज किंवा असं पौष्टिक खायला सांगितले, त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी चाललेत. आणि आत्यांचं जास्त करून खाणं वेगळंच असतं, खारी चहा हे ते सगळं बंद करायला सांगितले. तर आता बघू करतायत का.
फायनली शेंगदाण्याचं कूट बी आणि म्हणजे तीळ चांगलं बारीक करून मी घेतलं व्यवस्थित जसं पाहिजे तसं. तर छान आता हे मी मिक्स करून घेते. गूळ कमी पडल असं थोडं वाटतंय मला, पण बघू. आणि ह्याचा वास पण खूप भारी येतोय, कारण छान तीळ भाजलेत ह्याच्यावरून तर समजते वास भारी येतोय. आता पहिल्यांदा मी टाकते विलायची पावडर. एवढी विलायची पावडर टाकून घेतली. तूप सगळं ह्याच्यात ओतून घेणार आहे. एक वाटी तूप घेतलं होतं, छोटीच वाटी. तर बघा, हा खिसून घेतलेला गूळ आहे, त्यामुळं असा टाकला तरी काहीच प्रॉब्लेम नाही. तर असं टाकून घेऊन एक जीव करणार आहे आणि नंतर बघणार आहे की कमी वाटला तर मग अजून थोडा खिसणार आहे गूळ, असं करावं लागेल.
मी पहिल्यांदाच तिळाचे लाडू करते, म्हणजे मला भीती होते जमतायत का नाही, पण मी तर माझे 100% दिलेले आहेत. बघू तुम्हाला पुढं तुम्हाला समजेलच की कशा प्रकारचे लाडू होत आहेत. प्रयत्न तर आहे की व्यवस्थित जमाय पाहिजेत.
तर बघा, म्हणजे गूळ मला कमी वाटत होता आणि म्हणजे गूळ कमी असल्यावर असं लाडू बांधता येत नाही, पण तसं काही नाही, आत्यांना हे बी जास्त गोड आवडत नाही आणि गोड थोडं कमी झालेलं बरं, पण जास्त नाही व्हायला पाहिजे, म्हणून बांधता येत आहेत. असा काय प्रॉब्लेम होत नाही की म्हणजे लाडू म्हणजे हे होत नाहीत, व्यवस्थित जमतायत. तर मग मी गूळ तेवढाच ठेवलाय आणि थोडंसं खाऊन पण बघितलं तर गोड लागतंय, बऱ्यापैकी ओके आहे. तर आता मी लाडू बांधून घेते. आता छोटा छोटाच लाडू बांधून घेणार आहे, जास्त आहे आता लाडू कुणाला बांधा येणार पण नाही, कारण आत्याच्या तर हाताला लागलेले, त्यामुळे लाडू मलाच बांधायचे सगळे. तर मी छोटे बांधून घेणार आहे, कारण मोक्षही आहे, एक लाडू त्याला संपत नाही आणि मोकळ्यात मग तो नाश करणार, म्हणून मी छोटंच बांधणार आहे.
तर बघा, छान झाले लाडू. तर हा व्हिडिओ मी इथंच थांबवते. आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. असं चॅनलला कनेक्ट राहा. खूप साऱ्या प्रेम द्या, खूप सारे आशीर्वाद द्या. Bye bye. Shri Swami Samarth.